लोकसभेची सध्या रणधुमाळी चालू आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये आपल्याला माहिती आहे का सध्या फक्त नेत्यांचे आपण बाईट्स प्रसिद्ध होत आहेत. त्या बाईट्समध्ये मित्रांनो बघा, आज धाराशिव मतदारसंघातले आपल्या सगळ्यांना माहिती आहे, धाराशिव मतदारसंघामध्ये दुरंगी लढत होणार आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो पहिले उमेदवार आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर. दुसरे मित्रांनो ती जी जागा गेलेली आहे महायुतीकडनं ती जागा अजित पवार गटाकडे गेलेली आहे आणि त्या ठिकाणी अजित पवारांना उमेदवार नव्हताच मुळी, पण तरी पण ती जागा का भाजपनं तिथे त्यांना दिली काही कळायला मार्ग नाही. कारण भारतीय जनता पार्टीला असं वाटलं असेल त्या ठिकाणी आपला खासदार निवडून येणार नाही, मग पराभवाचं खापर आपल्या माती फोडण्यापेक्षा पराभवाचं खापर आपण अजित पवारच्या माती का नको फोडू, म्हणून त्यांनी काय केलं त्या ठिकाणी तिथे त्यांनी राणा जगजितसिंह पाटील, म्हणजे आता ते भारतीय जनता पार्टीचे तिथं आमदार आहेत आणि त्यांच्या बायकोला पाठवलं अजित पवाराच्या गटामध्ये. नंतर तिकडे त्यांनी अजित पवारच्या गटात प्रवेश केला आणि नंतर तिथं त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं गेलं. आता तुमच्या लक्षात आलं असेल, राणा जगजितसिंह भाजपमध्ये आणि त्यांच्या बायकोला पाठवलं कुठं, तिकडं अजित पवारच्या गटात पाठवलं आणि मग खासदारकीचं तिकीट त्यांना दिलं. म्हणजे काय एकंदरीत आता आता जर तसं बघितलं तर भाजपचंच आहे ते सीट आणि फक्त नाव अजित पवारचं आहे. आणि मग अशा पद्धतीनं तिथं जे काय आहे तिथं सध्या ओमराजे निंबाळकरांना फाईट द्यायचं काम भारतीय जनता पार्टीनं चालू केलं. आणि मग आता त्यांचा प्रचार चालू झाला आणि प्रचार चालू झाल्यानंतर मग आपल्याला माहिती आहे का पत्रकार वगैरे प्रश्न विचारतात, तसाच प्रश्न आज ह्या यांना विचारला, कोणाला, राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी, त्यांचं नाव अर्चना पाटील, तर यांना प्रश्न विचारला का बाबा तुम्ही पक्षवाढीसाठी काय करणार. त्याच्यावरती त्यांनी इतकं मनोरंजक उत्तर दिलं आहे का तुम्ही सुद्धा काय कराल, डोक्याला असा हात माराल. का माराल? आता त्यांनी असं विचारलं म्हणजे का जर म्हणजे त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असं सांगितलं, मी तर इथे हळदी कुंकाला आलेले आहे आणि मी महायुतीची उमेदवार आहे, मला भारतीय जनता पार्टीला 400 पार न्यायचं आहे, मोदी साहेबाला मला पंतप्रधान करायचं आहे, मी कशाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवायच्या भानगडीमध्ये पडू. तेव्हा मग प्रश्न असा पडतो मित्रांनो, ज्या पक्षात तुम्ही जाऊन आता कसं आहे, जर आता तुम्ही जर त्यांच्याकडनं तिकीट त्यांच्या तिकिटावरती लढता म्हणजे पक्षात प्रवेश केला तुम्ही, ज्या पक्षाकडनं तुम्ही लढताय तो पक्ष जर तुम्हाला वाढवायचा नाही तर मग निवडणूक कशाला लढवता, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग मित्रांनो जर समजा हे अजित पवारांचे नेते ते जर असं म्हणतील का मी कशाला पक्ष वाढवू, तर मग ह्या अजित पवार गटाचं लोकसभेमध्ये काय होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि पण मित्रांनो काय एकंदरीत आज दिवसभरामध्ये बघितलं असा आपण सगळ्या न्यूज चॅनलला तोच बाईट फिरतोय का म्हणजे अजित पवारांच्या धाराशिवच्या ज्या काय उमेदवार आहेत अर्चना पाटील, ते म्हणतात का मी कशाला NCP पक्ष वाढवू. काय काय ठिकाणी अशी पण चर्चा चालू आहे का ते म्हणतात बाबा मी तर काय आहे, माझं काम काय आहे, इकडे तिकडे जाणं, इकडे तिकडे हळदी कुंकाला जाणं माझं काम आहे आणि मोदी साहेबांना फक्त जे 400+ खासदार पाहिजे त्यातली मी खासदार होणार आहे. मग खासदाराचं काम फक्त याच्या हळदी कुंकाचं असतं का सामान्य माणसाचे प्रश्न वगैरे आपण संसदेमध्ये जाऊन विचारायचं असतं, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि पण मित्रांनो, जर असे माणसं खासदार झाले तर सामान्य जनतेचं काय होणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आता हे असं एकदम मनोरंजक जे काय आहे मित्रांनो राजकारणातलं वातावरण झालेलं आहे. आणि आता याच्यावरती काय म्हणायचं मित्रांनो, जर एखादा पक्षाचा नेताच म्हणत असेल पक्ष वाढवून मला काय करायचं, तर मित्रांनो त्याच्या पुढं आपण सगळे निरुत्तर आहात. आणि तेव्हा मित्रांनो, आपल्याला याविषयी काय वाटतं, आपलं मत काय आहे ते कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.